नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी श्री योगीराज परदेशी. आज पुणे कॅम्प येथील सन 1827 साली पहिली ते चौथी पर्यंतची शाळा स्थापना करण्यात आली. सेंट मार्गेट प्राथमिक शाळा, स्टेविल रोड, घाशीराम कोतवाल वाडा येथे Mahatma Jyotiba Phule जयंती, Dr.Babasaheb Ambedkar जयंती आणि Easter Sunday निमित्त सेंट मार्गेट प्राथमिक शाळा येथे जॉन विल्सन एज्युकेशन सोसायटीच्या पुणे येथील शाळेचे सर्व माजी विद्यार्थी यांनी शालेय मुलांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी सन्माननीय उपस्थित रा. रेव अल्फ्रेड तिवडे व इतर मान्यवर आणि माजी विद्यार्थी यांचा सत्कार मुख्याध्यापिका अनुपमा कलकोटी व इतर शिक्षक वर्ग यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजाभाऊ चव्हाण यांनी केले. शालेय विद्यार्थी मार्फत प्रार्थना व नृत्य आणि स्व चैताली पैलवान यांच्या स्मरणार्थ घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. अध्यक्ष आणि मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. माजी विद्यार्थी यांनी शालेविषयी माहिती दिली. शालेच्या मुख्याध्यापिका अनुपमा कलकोटी यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
आपके नाम को हम धन्यवाद देते हैं, आपकी स्तुति करते हैं. पवित्र आत्मा हमारे मार्गदर्शक, हम आपकी महिमा करते हैं. पिता, पुत्र, पवित्र आत्मा, त्रिएक परमेश्वर, आप ही को मान, महिमा, गौरव देते हैं. इस सुबह के समय मार्गरेट स्कूल में माजी विद्यार्थियों के द्वारा यहाँ के हेडमिस्ट्रेस मिसेस कलकोटी और सभी टीचर्स और बच्चों को लेकर परमेश्वर पिता इस सुंदर कार्यक्रम को आयोजित किया, इसके लिए हम आपको धन्यवाद देते हैं. शाली हातामध्ये समर्पित करतो. प्रार्थना ऐकल्याबद्दल तुझे आभार मानून आमचा धन्य तारणारा Yeshu Chris याचा पवित्र आणि गोड नावाने मागतो, म्हणून तू ऐक.
सहर्ष स्वागतम. जॉन विल्सन सोसायटी मुंबईच्या पुण्यातील येथील गार्डन विद्यालय असेल, सेंट जॉन शाळा असेल, सेंट मार्गारेट आणि सेंट अँड्रूज या सर्व शाळेच्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं आदरणीय राईट रेव्हरंड अल्फ्रेड बिशप साहेब, बिशप अंबाला साहेब व संपूर्ण व्यासपीठाचं माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. बिशप साहेबांनी आपला अमूल्य वेळ आम्हाला दिला, त्याबद्दल मी परमेश्वराकडे देखील धन्यवाद व्यक्त करतो.
आजचा हा कार्यक्रम घेण्याची संकल्पना ही की बिशप साहेब या शाळेला 2 वर्षांनी 200 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या कामाकरिता आपले कृपा आशीर्वाद, आपलं मार्गदर्शन आणि आपली प्रेरणा या शाळेला मिळो आणि या कामामध्ये सर्व उपस्थितांचा बी सहभाग आणि लाभ लाभो ही मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
छान वाटलंय. शाळेच्या वतीने आपण तुमचे स्वागत करत आहोत. स्वरा स्वरा कांबळे.
बालकल्याण समितीतर्फे आपल्या कधीही मदत लागली तर मी तत्पर असेन. आपल्या शाळेमध्ये जे एक पालक कांची मुलं आहेत त्यांच्यासाठी बालसंगोपन योजना शासनाकडून दिली जाते. तर ज्यांना एकच पालक आहे, कुठल्या तरी कारणाने त्या एका पालकाचा आधार त्या बालकांनी गमावलेला आहे, त्यांची यादी करून आपण आमच्याकडे घेऊन येऊ शकता. त्यांना आपण ह्या योजनेचा नक्कीच लाभ देऊया. आणखी पुनश्च आपल्या सगळ्यांचे अभिनंदन आणि बालगोपालांना आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
कायद्याची चौकट सोडून या शाळेसाठी जे काय करता येईल ते व्यासपीठाने करावं. काय आपण आधुनिक युगात जात असताना देखील आज देखील ही मुलं चटईवर बसतात, हीच फार खेदाची गोष्ट कधी कधी वाटते. असो, पंडित मॅडम, लक्ष कसोटे सर, कलकोटी मॅडम, सगळे विद्यमान या मुख्याध्यापकांचा आम्ही माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. आदरणीय व्यासपीठाचा देखील आभार व्यक्त करतो. तरुणांची ज्यांचा सतत संवाद असतो, समाजात जे सतत मिसळत असतात आणि समाजाला जे आपलेसे वाटतात ते आदरणीय राईट रेव्हरंड अल्फ्रेड तिवडे साहेब यांना मी विनंती करतो की आपण आपलं मार्गदर्शन आम्हाला करावं.
चे मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक शिक्षिका, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि सर्व आदरणीय व्यक्ती, त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो, कारण की सुंदर कार्यक्रम शाळेने आयोजित केलेला आहे आणि आपण सर्वजण आनंद वाटतो, त्यांचं मी कौतुक करतो. हां, मुलींनी पण अतिशय सुंदर डान्स केला. मी त्यांच्याकडे पाहत होतो, मी त्या मुलींचा डान्स पाहत होतो. 3 गाण्यांवर त्यांनी डान्स केला, अतिशय सुंदर डान्स त्यांनी केला आणि त्या नृत्यामुळे काय झालं, आजच्या कार्यक्रमाला थोडीशी शोभा आलेली आहे. आणि मुलांना ज्यावेळेस आपण मोठं करतो त्यावेळेस नक्कीच त्यांच्या मोठेपणामध्ये आपला मोठेपणा लपलेला आहे.
शाळेमध्ये आले कार्यक्रमाला म्हणून शाळेच्या वतीने मी त्यांचे आभार मानते. त्यांनी शोभा वाढवली आमच्या कार्यक्रमाची आणि त्यांचे जे शब्द होते ते आमच्यासाठी खरंच प्रेरणादायी असे शब्द ठरतील. तसंच प्रमुख पाहुणे जे लाभले आजच्या कार्यक्रमासाठी त्या सगळ्यांचे मी आभार मानते. खेडेकर मॅडम, आज तुम्ही माझ्याशीच कॉन्टॅक्ट करत होता आणि मी आले होते तेव्हा तुम्ही नव्हता आणि मी दुसऱ्या डॉक्टरांकडे इन्व्हिटेशन दिलं होतं आणि मला हे आले आणि मला म्हणे की कोण आहेत, म्हटलं ॲक्च्युली मी पण नाही बघितलं त्यांना, पण आता तुम्ही बोलले तर तुम्ही आला कार्यक्रमाला, तुमचे खूप खूप धन्यवाद. तसंच कोठारी मॅडम सुद्धा आल्या, त्यांचे पण मी आभार मानते. राजेश्री कदम मॅडम आल्या आणि सगळे पाहुणे आले, त्यांचे मी शाळेच्या वतीने मनापासून आभार मानते. तसेच शाळेचे मुख्याध्यापक, तिन्ही शाळांचे मुख्याध्यापक, एथेल गॉर्डन अध्यापिका विद्यालयाच्या आमच्या पंडित मॅडम वेळातला वेळ काढून आमच्यासाठी आल्या म्हणून शाळेच्या वतीने मी त्यांचे आभार मानते. तसंच अर्चना साठे मॅडम, त्या सेंट अँड्रूजच्या मुख्याध्यापिका आहेत, त्या आल्या, त्यांचे पण मी शाळेच्या वतीने आभार मानते. तसेच प्रणील कसोटे सर, ते पण आले आमच्यामध्ये, त्यांचे पण मी शाळेच्या वतीने आभार मानते.
आसिम शेख पत्रकार, त्यांचे पण मी शाळेच्या वतीने आभार मानते. ॲक्च्युली त्यांच्या जाहिरातीमुळं खरी ही सुरुवात झाली प्रवासाची शाळेच्या, आणि त्यांनी खूप छान बातमी दिली होती पेपरला आणि त्याचा हा इम्पॅक्ट आहे सगळा सर, म्हणून शाळेच्या वतीने तुम्हाला खूप खूप धन्यवाद देते आणि तुमचे आभार मानते. तसंच आज जेवढे पत्रकार आले शाळेमध्ये त्या सगळ्यांचे मी शाळेच्या वतीने आभार मानते.
परमेश्वरा, आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्हा प्रत्येकाला तू सहभागी होऊ दिला, जो आनंद दिला त्याबद्दल आम्ही तुझे खराखर मनापासून आभार मानतो. प्रभूचा आशीर्वाद आपण स्वीकारू. आपला Prabhu Yeshu ख्रिस्त याचा अनुग्रह, देव बापाची प्रीती आणि पवित्र आत्म्याची सहभागिता इतिहास प्रत्येकाबरोबर आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.